आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात बिबट्यांचा धुमाकूळ. रात्रीच्या वेळेस शेतामध्ये बिबट्याचा मुक्त संचार. निकवेल बागलाण तालुक्यातील निकवेल येथे बिबट्याचा मुक्त संचार सुरू असून यांचा बंदोबस्त सटाणा वनविभागाने त्वरित करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. यामुळे परिसरात चांगलेच भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की निकवेल येथील शेतकरी संतोष पुंडलिक जाधव हे आपल्या कुटुंबासह मळ्यामध्ये वास्तव्याला आहेत. बऱ्याच दिवसापासून त्यांच्या शेतात व बंगल्याच्या भोवती रात्रीच्या वेळी बिबट्याने धुमाकूळ घातलाय. काल मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्या बंगल्याच्या परिसरात कुत्र्याची शिकार करण्याचा प्रयत्न करत असल्याचं चित्रीकरण शेतकरी संतोष जाधव यांनी बंगल्याभोवती लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. यामुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी या बिबट्याचा वन विभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी संतोष जाधव व परिसरातील नागरिकांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी भास्कर बच्छाव.